पवनपुत्र हनुमान.
कुस्ती जीवनचे प्रतिनिधी विक्रम खोत, दोन मिनिटं खाली या, दोन मिनिटं खाली या. ये रे ये, ये, नाही तर तुझ्या गावात कधी बोलू शकतो. ये दोन मिनिटं ये. ठीक आहे ठीक आहे. सुरेश, त्यांना तिथेच सत्कार करा त्यांचा. ठीक आहे, thank you.
एक सुंदर कुस्ती, जरा टाळ्या वाजवा जोरदार एकदा. आपल्या सर्वांचा लाडका समीर देसाई, सांगायची गरज नाही समीर देसाई कोणता आहे. ग्रेको रोमनचा महाराष्ट्र केसरी आहे. रुस्तम हिंद अमोल भोसले यांच्याकडे बरेच वर्ष सराव केला. लाल आखाडा गारगोटीचे वस्ताद तुकाराम मेटल यांनी लहान वयामध्ये त्याला कुस्तीचे धडे दिले आणि एक मोठा बुरुजबंद पैलवान होण्याची जबाबदारी आदरणीय सारंग सरांच्यावर सोपवली. सारंग सरांनी अतिशय पारदर्शकपणे त्याला घडवलं, वाढवलं, मोठं केलं आणि त्याने आपल्या शिष्यावरती मग पुन्हा ती जबाबदारी दिली. ग्रेको रोमनचा महाराष्ट्र केसरी झाला. आज महाराष्ट्रातल्या अनेक मैदानामध्ये समीर लढतोय, अनेक पैलवानांच्यावरती विजय संपादन करतोय. आमची गारगोटीकरांची छाती सुद्धा अभिमानानं फुलते. आणि त्याची आज लढत अली इराणी आंतरराष्ट्रीय खेळाडू इराणचा आहे याच्याबरोबर लढलेला आहे. खास करून ज्यावेळी त्याला फोन केला की समीर तुझी कुस्ती कुणाबरोबर घ्यायची, त्यावेळी समीरना दादा असं सांगितलं कुणाबरोबर येईल आहे, गावचं मैदान म्हणून काल मागे पुढे बघू नका. हे धडक दिल आणि मर्दानकी इतका मोठा पैलवान झाल्यानंतर येऊ शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे समीर देसाई आहे. खास करून सर की हा
हॅलो, एक पट काढण्याचा प्रयत्न,
सुंदर प्रेक्षणीय लढत. फक्त कुस्ती बघा. तुफानी या म्हणून जसा जबरदस्त समीर देसाई तसा हळव्या दिला आहे. नेहमी सातत्यानं एखादी गोष्ट चुकली आणि कोण बोललं तर पटदिशी डोळ्यात पाणी येतात. कब्जा कर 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 कुस्तीचा कब्जा घेतला. सुंदर अप्रतिम लढत. खास करून त्याच्या वडिलांचं अभिनंदन केलं पाहिजे, समीर देसाई यांच्या वडिलांचं, सुनील देसाई यांचं. एक गौंडी व्यवसाय करून सुद्धा इतका पुरुषमंद पैलवान घडवावा. गारगोटीला पहिल्यांदा खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरीच्या ओपन गटामध्ये खेळणारा एकमेव पैलवान म्हणजे समीर देसाई. तालुक्यामध्ये भुदरगड तालुक्यामध्ये ओपन गटामध्ये महाराष्ट्र केसरीला पहिला खेळणारा कोण असेल तर समीर देसाई. ओपन गटामध्ये म्हटलं बरं का, महाराष्ट्र केसरीचे अनेक मानकरी झालेत खाली वजन गटामध्ये. असा तुफानी लढवाया समीर देसाई. आणि तितका हॅलो तितक्याच तोला मोलाचा गोरा गोमटा राणी आणि राणी सातत्यानं एक साथ मारण्याचा प्रयत्न आणि एक साथ डावाचे पकड आणि संपलेल्या गोष्टीमध्ये समीर देसाई पैलवान विजयी. अभिनंदन.